राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
कडलास जिल्हापरिषद गट आरक्षण बदलामुळे मातब्बर तरुण इच्छुकांची संधी हुकल्याने त्यांनी आता मातोश्री व सौंसाठी फिल्डिंग लावली आहे. मराठा समाजाचे प्राबल्य असणाऱ्या या गटातून आतापासूनच उमेदवारीसाठी मोठी रस्सीखेच असल्याचे दिसून येत आहे. यामध्ये उद्योजक योगेश खटकाळे यांच्या मातोश्री माजी उपसभापती शोभा खटकाळे, शहाजी बापूंच्या सून राणी पाटील यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी सुरू केली आहे. दरम्यान याही गटात इच्छुकांचे लक्ष नेत्यांच्या युती आघाडीकडेच लागले आहे. कडलास जिल्हा परिषद गटाच्या निर्मितीनंतर दुसऱ्यांदा जिल्हा परिषदेसाठी सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक होत आहे. या जिल्हा परिषद गटात कडलास, अकोला, वासूद, केदारवाडी, वाटंबरे, अजनाळे, लिगाडेवाडी, कमलापूर, गोडसेवाडी, चिणके, यलमर, मंगेवाडी, वारे या गावांचा समावेश आहे. या गटातून पहिल्या निवडणुकीत शेकाप राष्ट्रवादी काँग्रेसचे आघाडीचे संगीता संगम धांडोरे यांनी शिवसेनेच्या मेधा दीपक येवळे यांचा पराभव करीत विजय मिळवला होता. तर कडलास पंचायत समिती गणातून आघाडीच्या शोभा खटकाळे व अजनाळे पंचायत समिती गणातून राणी कोळवले दोन्ही महिलाच विजयी झाल्या होत्या. आरक्षण बदलामुळे मातबर तरुण इच्छुकांची घोर निराशा झाली आहे. त्यामुळे आता योगेश खटकाळे हे मातोश्रींसाठी तर शहाजी बापू यांचे पुतणे सूरज पाटील, जिल्हा दूध संघाचे संचालक विजय येलपले, माजी पंचायत समिती सदस्य नंदकुमार शिंदे व सुनील पवार हेही आपल्या सौभाग्यवतींसाठी इच्छुक आहेत. मातब्बर इच्छुकांच्या गर्दीमुळे शेकापचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, शिवसेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटील, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत या प्रमुख नेते मंडळींची उमेदवारी निवड करताना दमछाक होणार असल्याचे दिसून येत आहे.